पंढरपूर तालुक्यातील आंबे नावाचे गाव आहे आणि या आंबे नावाच्या गावामध्ये दशरथ मनोहर दांडगे हे ग्रस्त राहतात. त्याची किरण नावाची वयवर्ष बावीस वर्षाची मुलगी, तिचा विवाह मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ नावाचं गाव आहे येथे राहणाऱ्या नागेश दिगंबर सावंत याच्याबरोबर दोन हजार बावीस मध्ये पार पडला. दोघांच्या सुखी संसाराला अतिशय चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली. नागेश हा शेती करत होता. त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात शेती, त्याचबरोबर पैसा देखील मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळे घरातील इतर कामे करण्याची अथवा शेतामध्ये कामे करण्याची किरण हिला आवश्यकता नव्हती. नागेश याचं देखील किरणवर जीवापाड प्रेम असल्याचं दिसून येत होतं. दोघांच्या सुखी संसारात अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व काही समाधानी आणि आनंदाने चालू होतं. दोघांच्या लग्नाला एक वर्षांचा कालावधी गेला आणि एका गोंडस मुलीने त्यांच्या घरात जन्म घेतला. मुलगी जन्माला आल्यानंतर घरामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दोघेही पती पत्नी खूप आनंदात संसार करत होते. मात्र लग्नाच्या तिसऱ्या वर्षाला जेव्हा सुरुवात झाली त्यावेळी किरण हिचा पाय सरकायला सुरुवात झाली. नागेश सावंत याच्या शेजारी त्याचा चुलत भाऊ निशांत सावंत राहत होता. निशांत सावंत हा वीस वर्षाचा होता. शेवटी घराच्या शेजारी भाऊ राहत असल्यामुळे त्याच्या घरी जाणं येणं, त्याच्या बायकोशी बोलणं हे सर्व काही तो निशांत करत होता. किरण ज्या पद्धतीचे निशांत याला कामं सांगायची ती कामं देखील निशांत ऐकत होता. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने तो करत होता. दोघांच्या जवळीकता वाढू लागल्यामुळं जो काही प्रकार अंधारात सुरू होता तो उजेडात येण्यापूर्वी आपल्याला काहीतरी मार्ग काढावा लागेल असं किरण आणि निशांत यांच्यात चर्चा सुरू झाली. किरणच्या घरचे जेव्हा शेतात जायचे त्यावेळी निशांत हा निशांत हा किरण बरोबर कार्यक्रम उरकून घ्यायचा. दोघांचे संबंध एवढे वाढले की दोघांना आता कायमस्वरूपी एकत्र यायचं होतं. मात्र एकत्र आल्यानंतर या गोष्टीचा घरातील इतर लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारचं सर्व काही त्या दोघांना करायचं होतं. त्यानुसार दोघांनी प्लॅन करायला सुरुवात केली. ज्या पद्धतीचा दोघांनी प्लॅन केला तो भयंकर स्वरूपाचा होता. त्या प्लॅनमध्ये किरणचा पती नागेश हा कायमस्वरूपी जेलमध्ये जाणार होता आणि निशांत आणि किरण या दोघांना बिनधास्तपणे एकत्र राहणे शक्य होणार होतं. त्यानुसार तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निशांत हा पंढरपूर या ठिकाणी गाडी घेऊन गेला. त्या ठिकाणी एका भोळसर आणि वेडसर महिलेला त्याने गाडीत बसवले आणि तो मध्यरात्रीच्या सुमारास पाटकळ गावात पोहोचला. गावात पोहोचल्यानंतर त्याने किरणला फोन केला आणि किरणला फोन केल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास किरण ही घराच्या बाहेर आली. घराच्या बाहेर पडल्यानंतर निशांत याने आणलेल्या गाडीमध्ये ती बसली. त्यावेळी निशांत याने बरोबर आणलेली भोळसर महिला नागेश सावंत याच्या घरासमोर जी गवताची गंज लावली होती त्या ठिकाणी तिला ठेवलं आणि किरण हिला घेऊन तो गावापासून काही अंतरावर असलेल्या खानापूर या ठिकाणी पोहोचला. त्या ठिकाणी त्याने मित्राला बोलावून घेतलं. मित्राला मित्राला किरणवर माझे जीवापाड प्रेम आहे, तिला सातारा या ठिकाणी घेऊन जा, मी दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी पोहोचतो असं सांगून निशांत हा पुन्हा पाटखळ गावात पोहोचला. ज्या गवताच्या गजीजवळ त्या भोळसर महिलेला ठेवलं होतं त्या ठिकाणी तो गेला आणि त्या गजीला पेटवून दिलं. गजीला पेटवून दिल्यानंतर त्यानेच सुरुवातीला आरडाओरडा करायला सुरुवात केली. निशांत हा एवढ्या मोठ्याने ओरडत होता हे पाहून नागेश सावंत हा घराबाहेर आला तेव्हा त्याला सुद्धा धक्का बसला, कारण ज्या पद्धतीने गंजीला आग लागली होती ते विझवणं तर शक्य नव्हतं. मात्र गंजीच्या बाजूला निशांत हा दिसून आला. तो मोठ्याने ओरडत होता. त्याला ओरडण्याचं कारण विचारण्यात आलं तेव्हा त्याने किरण वहिनीने गवताच्या गंजीमध्ये जीवन यात्रा संपवल्याचं सांगितलं. त्यामुळे सर्वच लोक हैराण झाले. नागेश हा घरामध्ये गेला तर घरामध्ये किरण त्याला दिसली नाही. त्यामुळे आपल्यावर काहीतरी राग असेल म्हणून किरण हिने जीवन यात्रा संपवली असावी असा अंदाज त्याने काढायला सुरुवात केली. ज्या पद्धतीने निशांत सांगत होता त्यामुळे गावातील लोक देखील जमायला सुरुवात झाली. पहाटेच्या सुमारास ही घटना घडली होती. शेवटी किरणच्या वडिलांना नागेशाचे चुलते दशरथ सावंत यांनी फोन केला आणि किरण हिने ज्या पद्धतीने जीवनयात्रा संपवली ते सांगण्याचा प्रयत्न केला. दुःखद घटना जेव्हा वडिलांच्या कानावर पडली त्यावेळी त्यांचे अवसान गळून पडले. मुलीने ज्या पद्धतीने निर्णय घेतला होता तो अतिशय वाईट असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. मनावर दगड ठेवून किरणचे आई वडील आणि इतर नातेवाईक पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास फाटकळ गावात पोहोचले. सासऱ्यांना पाहून नागेश हा त्यांच्या जवळ गेला. त्यावेळी त्याने गंजीमध्ये किरणचा मृतदेह त्यांना दाखवला आणि माहेरच्या लोकांनी तो मृतदेह पाहून एकच हंबरडा फोडायला सुरुवात केली. काही वेळातच पोलिसांना देखील या घटनेची माहिती झाली आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनेचं गांभीर्य ओळखून त्या ठिकाणी आले. घटनास्थळाचा त्यांनी पंचनामा केला आणि किरणची बॉडी पूर्णपणे जळालेली होती, त्यामुळे तो मृतदेह कोणाचा आहे हे ओळखणं देखील कठीण होतं. यावेळी किरणच्या वडिलांनी आक्रमक पवित्रा घेतला. जावयाने माझ्या मुलीला मारल्याचा आरोप त्यांनी केला. शेवटी पोलिसांनी किरणच्या वडिलांनी ज्या पद्धतीने जबाब दिला होता त्यानुसार नागेश सावंत याला ताब्यात घेतलं. त्यानंतर किरणचा मृतदेह पीएम साठी पाठवण्यात आला. ज्या पद्धतीने वातावरण फाटकळ गावात निर्माण झालं होतं त्यामुळे प्रकरणाची खबर पूर्ण सोलापूरसह महाराष्ट्रात पसरली. सर्वत्र या प्रकरणामुळे हळहळ व्यक्त करण्यात येऊ लागले. इकडे पोलिसांनी नागेश सावंत याला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडे विचारपूस करण्यासही सुरुवात झाली होती. त्यावेळी त्याने हा गुन्हा केल्याचं कबूल केलं, कारण हे प्रकरण पुढे वाढवण्यात अर्थ नाही असं त्याला वाटायला लागलं. मात्र पोलिसांना काही गोष्टी मनामध्ये खटकण्यास सुरुवात झाली. त्यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी नागेश सावंत याला एका रूममध्ये घेऊन गेले. त्याला विश्वासात घेतलं, त्याला आधार दिला आणि त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. त्यावेळी नागेशाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने पोलिसांना सांगितलं की साहेब, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. विनाकारण मला या प्रकरणात गुंतवलं जात आहे. माझे किरणवर जीवापाड प्रेम होते, मात्र तिने अशा प्रकारे का केलं हे मला सुद्धा माहिती नाही. शेवटी सर्व पोलीस अधिकारी हे सारखे नसतात. काही पोलिसांना मायेचा पाझर सुद्धा फुटतो. त्याप्रमाणे पोलिसांनी नागेशाच्याकडून किरणचा मोबाईल नंबर घेतला. किरणचा मोबाईल नंबर घेतल्यानंतर पोलिसांनी त्या मोबाईलचे शेवटचं लोकेशन तपासलं. तेव्हा रात्री दोन वाजण्याच्या सुमारास तो मोबाईल नंबर सुरू असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि त्याचवेळी किरण ही घराबाहेर पडल्याचंही समोर आलं. त्यानुसार पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करायला सुरुवात केली. मोबाईलचा सीडीआर काढला. त्यावेळी यामध्ये किरण हे मध्यरात्रीच्या सुमारास नागेश याचा चुलत भाऊ आणि किरणचा धीर निशांत सावंत याच्याबरोबर बोलत असल्याचं समोर आलं.
दोघेही मध्यरात्रीच्या सुमारास एका ठिकाणी एकत्र आल्याचंही मोबाईल लोकेशनवरून लक्षात आलं होतं. त्यामुळे पोलिसांनी निशांत याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने सुरुवातीला तर उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र जेव्हा पोलिसांनी त्यांचा मोबाईल नंबर तपासला त्यावेळी मोबाईलमध्ये किरणचे व्हिडिओ, फोटो पोलिसांना दिसून आले. तेव्हा निशांत याला कस्टडीमध्ये घेताच त्याने गुन्हा कबूल केला. किरण आणि त्याचे अनैतिक संबंध सुरू होते आणि दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ही गोष्ट कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून अशा प्रकारचं कांड घडवून आणल्याचं त्याने पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी निशांत याला किरणला व्हिडिओ कॉल करण्यास सांगितलं. त्यानुसार निशांत याने व्हिडिओ कॉल केला तेव्हा किरणचे मोबाईल लोकेशन तपासलं आणि तिला कराड या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. ज्या पद्धतीने दोघांनी प्लॅनिंग केली होती ती प्लॅनिंग सक्सेस झाली असती आणि या प्रकरणाचा उलगडा देखील झाला नसता आणि एका निरपराध व्यक्तीला या प्रकरणी शिक्षा देखील झाली असती. मात्र पोलिसांनी ज्या पद्धतीनं चातुर्य दाखवलं आणि तपास केला त्यांचं करावं तेवढं कौतुक खरंच कमी आहे. एका गुन्ह्याचं कोडं सोडण्यात पोलिसांनी यशस्वी झाले. मात्र ज्या महिलेला गवताच्या गंजीत जाळण्यात आलं ती महिला कोण याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत.